हॅलो हॅलो हा ऐकी चाळीस हांडे पाटो वीस पितळेच वीस स्टीलचं पाठव हा आणि पंधरा डझन चमचे आणि दहा डझन ताट पाठव कळलं का चला पटा पटा चला काय लागले त्याचा पाय उचलाई आणि पटापटात झाली तो आहे पण पुढे एक मोठा डंपर आडवा आलाय ना त्याच्याकडे चालता येत नाही कुठं डंपर डम्पर गं तुला मारलय मी नाही <laughs> मला वाटलं मला पण लागल <laughs> मार्केट मध्ये पण सगळं करायचंय तुला मरती निसती एक जागा सोडत नाही लवकर भूक लागली मला आई कुकर कुकर मत सोय मला तुशी काय सोडत चालते वय मी आई आई तुम्हाला नाही म्हंटल कुकर घ्यायचा ना मग कुकर घ्यायचा ते बघा भांड्यांचं दुकान कुठं ते बघा मागे अग कशाला आता कुकर घरामध्ये ढेकभर भांडायच चला लवकर बाई आई का परत येणं होत नाही मार्केट मध्ये आता तुम्ही आलं तर तुम्हीच बघून घ्या चांगला कुकर कुकरची वायर लूज झाली चांगला कुकर असेल तर दाखवा ना जरा चांगला कुकर असेल तर दाखवा कुकर आहे की म्हणजे काय तवन तवा नाही कुकर पाहिजे तुमच्या जोकला कुकर मध्ये टाकून तेवीस सिट्टे दिल्या पाहिजे कुकर कुकरे गमत्तीले गेली कुकर तेव काय ठेवलंय ती काय ही काय हे बी काय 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 नाही होत त्याला खाली बसता येत नाही साप्याची सवय ना त्यांना कुकर दाखवा कुकर दाखव कुकर चांगल्या दाखव बर का चांगलं नीट हे कुकर आपलं असो यो साईजचा आहे हा आणि ह्यो जो आहे हा मोठ्या साईज ह्यो हा दाखव मोठ्या साईज चाईजचा कुकर आहे काय जास्तीची माणसं आहेत ना आमच्या घरात बघा असे जॉईंट फॅमिली आहे जास्त लागते करायला हे बघा हे चांगलं आहे चांगलं आहे का वायर चांगली कितीला आहे रे हा कितीला आहे हा कुकर यो अडीच हजाराचा आहे किती अडीच हजार उगा तोंडा लाईल ते सांगतो का किंमत का अडीच अहो ब्रँडेड कुकर आहे तो साधा सुद्धा ब्रँड आहे ब्रँड आहे एक नंबर ब्रँड कुणाला सांगतोय आम्हीच मोठा केलाय तो ब्रँड मोठा केलाय म्हणजे सगळ्यांचा हातभार लागलाय पण आम्ही तो कुकर घेतलाच नसता तर कसा मोठा झाला असता ब्रँड तुझा असू द्या ओ घ्या तरी आधी ते बाजूला वी मारू आणि ग एवढा कस इंद्रे मला हेंद्रे म्हणाल्या इंद्रे कसा असतो माहित पण नाही आता राजेश हेंद्रे बघा <laughs> सांगतो करायला बाई माकड तरी किती वेळा करायचं माकड म्हणले मला नाही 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 ना मी कुठला आवडले तू आवडला आणि पैसे देऊन टाक तेवढा पॅक हिले लागते का बाई कधी एकदा जाऊन सोप्यात बसते असं झालंय आई तुम्हाला सोफ्यात घुसते असं म्हणायचंय का तू काय डोक्या ये झालं का हा गीत चल लवकर बाई हा झालं झालं तू घरी चल तुझा कुफ कस बघ मी झालं का हा झालं झालं पैसे दिले चला एक मिनिट एक मिनिट एक मिनिट हे आता एक मिनिट वगैरे काय लावू नको जे काही घ्यायचं होतं ते घेतलं आमच्याकडे आता एवढं पैसे नाही ऐकाय मरची ऑफर आहे कसली स्क्रॅच विन बऱ्याच मी नाही काय काय असते कार्ड असते ती खोडायचं मग त्याच्या वर्षीच लागते यांच्या हात फाटके त्यांना नाही लागणार मी पैसे दिलेत मीच करणार ही स्क्रॅच काय इकडे देते पैसे माझ्या लेकरांच्या हातात लवकर इथं काय नाही मी करते स्क्रॅच नाही ऐका मी करते मी करते तसं पण पेपरामध्ये ना माझ्या राशीत आज धन लाभलीलाय काय काय रस्त्यात एक रुपये खावला तेवढा बाजा धनला खजिन वरला बाई हिता मी करणार असं करायचं असते म्हणले ना तसं बी काय नाही लागत ते जाऊ

म्हणजे तुम्हाला लागले काय लागले काय लागले ऑस्ट्रेलिया टूर ऑस्ट्रेलिया टूर दोन दोन कपल साठी आहे ती थ्री नाईट आणि फोर डे फुकट मध्ये

तुम्ही जाणार आणि मी आई कपल है ना कपल म्हणजे नवरा आणि बायको तर नवरा नाही आहे का मला माझा ताटगाडी बसलाय तिथं सांगतेस मला <laughs> ते काय नाही मी जाणार तुमच्या सोबत तिथं आई आई तसं <laughs> मा तुम्हाला गावाला घेऊन जात नाही तिथं ऑस्ट्रेलियाला घेऊन जाणार आहे तो आहे <laughs> सांगस मला तुझा बाप गावातल्या बायकांसोबत गल्ल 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 करत असतय ते सांगतेस मला माझा नवरात असला नाही बाई एकदा वावरात गेला की तो आणि ऊस तेवढाच असतंय त्याच सांगते मला बापाच सांगतेस बघा बर स्कीम विकण्यासाठी माझे बाबा फोन करतात त्याचा अर्थ काढत का तू आणि मी जाऊ राहू दे भोंगा पसरत बस ना सांगते मला आय की तुमचं नसलं जुळत तर मला द्या की मग तसं बी मी कुठं भांडी इकून बायकोला तिकडे घेऊन जाणार आहे ओ छोटा काश्मीरला बी नेलं नाही तिला द्या की गरीबाला लॅगा कुकर <laughs> या की तेवढ आज काय करताय गरीबाचं तोंड बघा म्हशीच्या पो सारखं झालंय मागितो ते काही नाही तुझा काही संबंध नाही आम्ही जाणार जाणारे <laughs> माझा काय संबंध <laughs> नाही तुझा संबंध मग इथं कालवा करत बसलाय उगस गाडवाची जत्रा लॅगा नुसती मग काय करायचं थांबलाय म्हटलं खरच येई बर काय नाम त्यांडतुड करतात ना म्हणून कधी कधी लय चिडचिड करीत ते असं नका बोलू त्यांना हे गप्पिस का गोरी हिचं काय ऐकू नकोस आमच्या ह्यांचं माझ्यावर लई प्रेम आहे मी सांगितलं ना तर ते माझ्यासोबत येतील ह्यांच्या सोबत मी जाणार आहे तिथे इस्त्रीला इस्त्रीला कुठं हिस्त्रीला हा कुठला देश आहे हिस्ट्री हा साधा तुम्हाला ऑस्ट्रेलिया बोलता येत नाही आई आणि तुम्ही हिस्ट्रीला जाणारे बरं तिथं काही नुसतं जायचं नसतंय इंग्लिश बोलावं लागतो मग मी दहावी पास आहे ते इंग्लिश एवढं मग तो मग काय आले माझा ताटगडी आहे तू बोल की इंग्लिश एवढं काय त्यांना सगळं समजय कोणाला मामांजींना म्हणजे मामांजींना बोलाय जमत तिथं मोबाईलच्या डिस्प्ले डिप्लेश म्हणतात आणि काय बोल आता तर मी चालणार यांच्यासोबत बघ आई तुम्हाला कळत कस नाही हो काय तिकडे जाऊन का? काय नसता गोळ झाला म्हणजे नसता गोळ म्हणजे ग आई असं काय करताय तुम्ही आणि मामांजी आता इतक्या वर्षांनी बाहेर जाणार फिरायला नाही म्हंटल तरी ऑस्ट्रेलियाचं वातावरण बाई त्याच्या मनावरचा ताबा जातो माहितीये का नाही म्हणजे जाताना दोघं जाल येताना ती घालत तो म्हणजे केवढे रोमॅन्टिक आहे माहिती आहे मी तर म्हणते आपल्याला नवीन भाऊजी येतील कांगारू सारखी कांगारू <laughs> आता तसलं काय नाही आता काय यावयात वय असणार आम्ही तिथं काय आता आम्ही जाऊ तिथं आता खूप वर्षांनी भेटणार आहे बातचीत करू करून का गप्पा टक्का टाकू त्यांच्यासोबत एकदम बोलीन माझ्यावर रागवलेत नाही का मी काय घोडं मारलंय तुमचं एवढं माझ्यावर रागवलं ते विचारीन त्यांना बोलीन बाई ऐकल पण तो माणूस माझा काय चांगला माणूस आहे प्रेम आहे त्यांचं माझ्यावर पण तुम्ही च्या समोर दाखवत नाहीत ना ते प्रेमाचं काय आपल्या घरात काय चालत नाही ना तसं म्हणून कधी एकट्याने मला फोन करू दे मग बघ बाई त्यांच्यातला गोविंद कसा जागा होईल म्हणजे आई मा म्हणजे गोविंदा

काय नाही उसाचं काम कमजोरात चाललेलं दिसतय पाणी सोडायला माया बोलवले हा का बरं ऐका ना मामाजी काय बेट ऐकाय काम होतं बोल ना आम्ही नाही तर मार्केट मध्ये आलतो कुकर घ्यायला मग काय नाही त्याच्यावर ना स्क्रॅच आहे ऑफर मध्ये ना आम्हाला आहे ना ऑस्ट्रेलियाची फ्री टूर लागली ऑस्ट्रेलिया ऑस्ट्रेलिया कांगारू वाचतात नाही का तिथं हा तिथं जायचंय कपलसाठी हा कपल साठी तर मग जायचं का जाऊया त्याला काय मग जाऊया आपण <laughs> <आ>, जाऊया <जाएं। laughs> पण मग ते उसाचं काम कोण बघायचं बा हल्ली माणसं बी मिळत नाहीत अरे रातीचं काय ते उसाचं सगळं टरारून वर आलंय दहा दहा दिवसाला पाणी सोडलं तरी होत ते ते तर काय बा आईचं माणसं आहे ती काय प्रॉब्लेम नाही नाही मामाजी हा अहो पण कपल आहे ना म्हणजे आईन बरोबर जायचंय तुम्हाला हेकडं हेकडं ते का दा का आई आए... हॅलो थाने हॅलो मी, मी बोलते भाने ट्यू फोन

मला नाही तुमच्यातच फॉल्ट वाटतो या उगाच नाही माणूस एवढा उसात रमत तुझ्या